आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या विशेष प्रयत्नातून वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला वखार महामंडळाची 10 एकर जागा उपकरारावर मिळाली आहे. याबाबत आमदार रमेश बोरनारे यांनी सातत्याने पाठपुरवठा करून अनेकदा बैठका घेऊन समृद्धी महामार्गालगत जांबरगाव शिवारामध्ये असलेल्या वखार मंडळाची जागा वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला मिळावी यासाठी प्रयत्न केले आणि बोरनारे यांच्या प्रयत्नाला अखेर 9 डिसेंबर रोजी यश प्राप्त झाले. याबाबत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून समृद्धी महामार्गाला खेटून असलेल्या 9 हेक्टरपैकी 4 हेक्टर जागा ही वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला उपकराराने देण्याबाबतचे पत्रही काढण्यात आले आहे. वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विकासासाठी व शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण समृद्धी महामार्गालगत बाजार समितीला आता 10 एकरची जागा मिळाली आहे.